हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर सध्या प्रचंड उन्हाळा चालू आहे आणि उकाड्याचा खूप त्रास होतोय, पण तरी पण आपल्याला बाहेर तर जावंच लागतं आणि बाहेर गेल्यानंतर जी सूर्याची अतिउष्ण किरणं असतात त्यापासून आपल्याला खूप त्रास होतो, आपली त्वचा टॅन होते, चेहरा काळपट पडतो. मग अशा वेळेला आपण स्कार्फ बांधतो. मग स्कार्फचे जे वेगवेगळे प्रकार असतात बांधण्याचे तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करते. ओढणी किंवा मग स्कार्फ वेगवेगळ्या प्रकारे आपण आपल्या चेहऱ्यावर कसं बांधतो तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आपण हे स्कार्फ आपल्या चेहऱ्याला बांधू शकतो, जेणेकरून आपले हात आणि आपला चेहरा पूर्णपणे झाकला जाईल. आणि ह्या गरमीमध्ये सध्या तर उष्णतेची प्रचंड मोठी लाट मुंबई महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जाणवते, त्यामुळे जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपली काळजी आपल्याला स्वतःला करणं फार गरजेचं असतं. तर इथे मी दोन्ही साईडने ओढणी अशी एकत्र केली, त्यानंतर एका साईडला मी गाठ मारून घेतली. बघा, दोन्ही साईडचा ओढणी अशी एकत्र केली, त्यानंतर एका साईडला इथे गाठ मारून घेतली आणि आता हा जो भाग आहे तो पाठीमागे बांधायचा आहे. म्हणजे बघा, दोन साईडचे टोकं अशी एकत्र जोडली, एका साईडला गाठ बांधली आणि आता ही ओढणी मी नाकाच्या इथून डोळ्याच्या खालून पाठीमागे बांधून घेणार आहे. आता ही बांधून घेतल्यानंतर बघू शकता पाठीमागे मी कशी गाठ बांधते, त्याची घट्ट गाठ बांधून घ्यायची, नाही तर ती सुटण्याची शक्यता असते. जर लूज बांधले तर डबल गाठ छान अशी मारून घ्यायची. आता पुढच्या बाजूला ज्या साईडला आपण पहिल्यांदा गाठ मारलेली त्या साईडची जी दोन बाजू आहेत, म्हणजे एक हा वरचा भाग आणि एक खालचा भाग, तर हा वरचा भाग आहे तर तो हळूहळू पाठीमागे टाकायचा, जेणेकरून आपला जो स्कार्फ बांधण्याची जी पद्धत आहे ती पूर्ण होईल. बघू शकता हे एक साईडचा भाग पूर्णपणे पाठी गेला आणि आपले केस, आपल्या डोक्याचा वरचा भाग आणि आपले हात असं सगळं कवर झालं. तर ही स्कार्फ बांधण्याची पद्धत ना मला तर पर्सनली खूप आवडते. जेव्हा आपण गाडी चालवतो ना तेव्हा अशा प्रकारे स्कार्फ बांधलं तर आपले हात वगैरे व्यवस्थित झाकले जातात आणि थोडीशी जर मोठी ओढणी घेतली तर व्यवस्थित अगदी हात, आपला पूर्ण चेहरा, आपले केस व्यवस्थित झाकले जातात. कारण गाडी चालवताना आपले हातही बरेच उघडे पडतात, त्याच्यामुळे ते हात टॅन होतात, बरेच काळे पडतात. मग अशा प्रकारे जर स्कार्फ बांधला ना तर खूपच त्याचा छान फायदा होतो असं मला वाटतं. खूप छान सोपी अगदी पद्धत आहे ही, कोणी पण अशा प्रकारे स्कार्फ बांधू शकतं. अगदी लहान मुलाने हा व्हिडिओ पाहिला तर त्यालाही अशा प्रकारे स्कार्फ बांधता येऊ शकतं. तुम्हाला ही माझी पद्धत आवडली की मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता आपण दुसऱ्या प्रकारे कसं स्कार्फ बांधू शकतो ते आपण पाहूयात. तर आता ही तीच ओढणी मी डोक्यावर घेतली आहे आणि डोक्याच्या इथून कानाच्या मागून घ्यायची, जसं की आपल्या डोळ्याच्या वरती आपण ओढणी घेतो स्कार्फ बांधताना तसंच घ्यायचं. एका साईडची बाजू कमी ठेवायची आणि एका साईडला जास्त बाजू ओढणीची सोडायची. ओढणी जेव्हा आपण घेतो हे डोक्याच्या वरती स्कार्फ बांधायला तेव्हा एका साईडची बाजू मी कमी ठेवली आहे आणि एका साईडला जास्त बाजू ठेवली आहे. जी जास्त बाजू आहे म्हणजे पहिला मी पूर्ण ते वरच्या भागाला कपाळाला कानाच्या मागून ओढणी घेतली, त्यानंतर ज्या साईडला जास्त बाजू सोडलेली ती बाजू मी परत नाकाच्या इथून व्यवस्थित पाठीमागे घेऊन पाठीमागे गाठ बांधून घ्यायची व्यवस्थित असं, आणि त्यानंतर परत ते आपलं स्कार्फ एकदम छान प्रकारे असं बांधून होतं. ह्या पद्धतीमध्येही हात वगैरे व्यवस्थित झाकले जातात. बघू शकता पूर्ण हात, हा बॉडीचा जो वरचा भाग असतो ना तो व्यवस्थित अगदी कवर होतो. म्हणजे जेव्हा आपण कितीही उन्हात गेलो ना तरी पण आपले डोळे सोडले तर शरीराचा कुठलाही अवयव आपला उन्हाच्या संपर्कात येणार नाही आणि छान मस्त वाटतं अशा प्रकारे स्कार्फ बांधायला, कारण सध्या प्रचंड ऊन आहे बाहेर आणि आपल्याला कामानिमित्त बाहेर जावंच लागतं. काही लोकं जर जवळपास जॉब असेल तर स्वतःची गाडी चालवत जातात, काही लोकं घरातलं काहीतरी सामान आण, भाजी आण किंवा अदर काही गोष्टी असतील तर असं प्रत्येकीला घराच्या बाहेर पडावंच लागतं. त्यावेळेला जर असं स्कार्फ बांधून बाहेर पडलं ना तर आपण आपल्या चेहऱ्याची, आपल्या हाताची छान अशी काळजी घेऊ शकतो. तर आता तिसऱ्या प्रकारे आपण कसं स्कार्फ बांधू शकतो ते पाहूयात.
आता
ओढणी मी सेम घेतली आहे, जसं की कपाळावर घ्यायची आणि त्याच्यानंतर कानाच्या मागून घ्यायची आणि एका साईडला ओढणीचा जास्त भाग सोडला आहे आणि एका साईडला ओढणीचा कमी भाग सोडला आहे. आता ह्या प्रकारे जेव्हा आपण स्कार्फ बांधतो ना तेव्हा आपले हात कवर होत नाहीत, फक्त चेहरा कवर होऊ शकतो. जर आपण लांब हाताचा एखादा टॉप वगैरे घातला असेल तर अशा प्रकारे स्कार्फ बांधलं तर चालू शकतं. जर तुम्हाला हात कवर करायचे नसतील, नुसता चेहरा कवर करायचा असेल तर अशा प्रकारे आपण स्कार्फ बांधू शकतो. तर इथे एक साईडला जी मी जास्त बाजू सोडलेली त्याच्या ओढणीचा जो खालचा भाग असतो, एकदम ओढणीचा जो शेवटचा भाग असतो, टोकाकडचा भाग, तो घ्यायचा आणि तो पाठीमागे गाठ मारून घ्यायची व्यवस्थित. अशा या स्कार्फ बांधण्याच्या पद्धतीमध्ये ना फक्त आपला चेहरा नीट कवर होतो, हात अजिबात कवर होत नाहीत आणि केसही आपले थोडेफार मोकळे राहतात, उघडे राहतात. तर जर तुम्ही एखादा छान ड्रेस घातला असेल एम्ब्रॉयडरीवाला किंवा मग तुम्हाला फक्त चेहरा कवर करायचा असेल तर अशा प्रकारेही स्कार्फ बांधू शकता. तर हे तीन स्कार्फ बांधण्याचे प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केले आहेत. तुम्हाला आवडले का मला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ यापुढे या चॅनलवर बघायला मिळतील. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी माझं डेली लाईफही दाखवत असते, या चॅनलवरती व्हिडिओ टाकत असते, तर तेही तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ आवडला तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.